पूर्ण केस कापून तिचे केशवापण करून स्त्रीला जिवंतपणी मरण यातना त्या काळामध्ये दिल्या जात होत्या. मात्र सावित्रीबाईंनी जो महिलांचे केस कापतो त्याच्यावरच बंदी आणली, म्हणजे मुळावरच घाव घातला. म्हणजे केस कापणारच राहणार नाही तर महिलांचे केशवापण होणार नाही या हेतूने त्यांनी न्हाव्यांचा संप घडवून आणला. या क्रांतिकारी कामाची दखल त्या काळात जगभर घेतली गेली. एकोणावीसव्या शतकामध्ये आपण एकंदर बघितलं तर स्त्रीचा नवरा मेला की तिला नवऱ्याच्या चितेवरच जिवंतपणे जाळून टाकल्या जात असे. ती प्रथा म्हणजे सती प्रथा. तिच्या बांगड्या फोडल्या जात असे, कुंकू पुसले जात असे, तसेच तिचे सौभाग्य अलंकार संपूर्ण काढून घेतले जात असे. मग त्या नवऱ्याच्या प्रेतयात्रा अंत्ययात्रा तेव्हाच निघत असे. एका क्षणात केशवापण करून स्त्री विद्रूप करण्यात येत होती. अशी परिस्थिती सर्वत्र होती. घरात कोणत्याही कामासाठी केशवपण केलेली स्त्री चालत नव्हती. अशा परिस्थितीत धर्मांध चुकीच्या प्रथाबद्दल कोणी आवाज उठवायला तयार नव्हतं. तेव्हा सावित्रीबाईंनी आपला आवाज उठवला. सर्वात पहिले त्यांनी प्रश्न विचारला, तुम्ही ह्या महिलांचे केस कापता, तुम्हाला केस कापून काय मिळते? तेव्हा ते न्हावी म्हणाले, आम्हाला एक ढब्बू मिळतो. त्या काळात पैशाला ढब्बू म्हणायचे. एक ढब्बूसाठी तुम्ही किती वाईट काम करता आहे. अगोदरच त्या स्त्रीचा नवरा मेलेला आहे, तिला किती दुःख आहे, किती यातना आहे, त्यात तुम्ही फक्त एका ढब्बूसाठी स्त्रीला एवढा त्रास देता आहे. त्या जागेवर तुमची आई किंवा बहीण असली असती तर तेव्हा किती वेदना झाल्या असत्या, याची जाणीव न्हाव्यांना त्यांनी करून दिली आणि ते विचार त्यांना पटले. त्यातूनच दीनबंधू वृत्तपत्राचे संपादक नारायण मेघाजी लोखंडे ते कामगारांचेही नेते होते. हे नाभिकांना संघटित करून एक उपक्रम राबवला की आता यापुढे कुणाचे केशवापण त्याच्या इच्छेविरुद्ध करायचे नाही आणि अशा प्रकारचा एक संप घडून आला. त्यांनी प्रतिज्ञा त्या काळात घेतली. हा क्रांतिकारी विचार सावित्रीबाईंनी केला. नऊ एप्रिल आठशे नव्वद साली ती टाइम्सनी चक्क ही बातमी छापून आणली. लंडनमधील महिलांनी पत्रे पाठवून सावित्रीबाईंच्या या संदर्भात अभिनंदन केले होते. धन्यवाद.